नमस्कार मित्रांनो, आता पुन्हा महिलांसाठी दोन नवीन योजना सुरू करण्यात आल्या आहेत. या दोन्ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी योजना आहेत. यापासून महिलांना भरपूर लाभ मिळणार आहे. तर मित्रांनो, या दोन योजना कोणत्या आहेत, यापासून काय फायदा होणार आहे, तर याची संपूर्ण डिटेल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तेव्हा व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. तर मित्रांनो, सर्वात पहिली योजना आहे पिंक रिक्षा योजना. आता पिंक रिक्षा योजनेअंतर्गत सरकारी अनुदानातून महिलांना मिळणार पर्यावरणपूरक ई रिक्षा, म्हणजे आता महिलांना ई रिक्षा दिली जाणार आहेत. यामध्ये मित्रांनो, आता राज्य सरकारकडून मिळणार 20% अनुदान, तर बँकेतर्फे मिळणार आहे 70% कर्ज. लाभार्थी महिलांना केवळ 10% करावं लागणार आहे खर्च. तर मित्रांनो, आपल्याला आता ई रिक्षा घेण्यासाठी राज्य सरकारकडून आपल्याला 20% अनुदान दिलं जाणार आहे आणि बँकेकडून 70% कर्ज हे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आणि लाभार्थी महिला जी कोणी असेल तर त्यांना फक्त आता 10%च खर्च करावा लागणार आहे. कर्जाच्या परतफेडीचा कालावधी हा 5 वर्ष आहे, म्हणजे आपल्याला कर्जाची जी परतफेड आहे तर ही 5 वर्षापर्यंत करायची आहे. आणि अर्ज करण्यासाठी वयोमर्यादा जी आहे तर ही 18 ते 35 वर्ष आहे, म्हणजे आपण 18 ते 35 वर्षापर्यंत हा अर्ज ज्या महिला आहे तर ज्यांना अर्ज करायचा आहे तर त्या 18 ते 35 वर्षापर्यंत अर्ज करू शकता. आता त्यानंतर दुसरी योजना आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. आता या योजनेअंतर्गत महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर घालणारी ही योजना आहे. LPGची गॅसचा वापर हा सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य देण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे. प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर हे मोफत दिले जाणार आहे या योजनेअंतर्गत. आणि यापासून आता जवळजवळ या योजनेचा लाभ हा 52,16,412 कुटुंबांना होणार असल्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. तसेच मित्रांनो, पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरणारी ही योजना आहे. तर ह्या दोन्ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी योजना, महिलांसाठी अतिशय लाभदायक योजना आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.